नंदकिशोर उर्फ नंदू परब यांची भाजप कल्याण जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती. भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यात जल्लोष. नंदकिशोर उर्फ नंदू परब यांची भाजप कल्याण जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नंदू परब यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळे स्थानिक भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी फटाके वाजवून, पेढे वाटून आनंदाने जल्लोष साजरा केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू व निष्ठावंत पदाधिकारी डोंबिवलीकर नंदकिशोर ही नियुक्ती केली. प्रदेश कार्याध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांचे नंदू परब हे कट्टर समर्थक आहेत. डोंबिवली तसेच कल्याणमध्ये भाजपाच्या पक्षवाढीसाठी त्यांचे खूप मोठे योगदान आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मेहनत घेतली आहे. नंदकिशोर परब यांची कल्याण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने नंदू परब यांना भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात बहुगर्दी केली होती. नंदू परब हे भाजप ग्रामीण अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांना पक्षाने कल्याण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केल्यामुळे डोंबिवली ग्रामीण मंडल कार्यालयात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुगर्दी केली. नंदू परब वर्ष दोन हजार सात पासून भाजपाचे सक्रिय सदस्य असून त्यांनी अनेक पदावर कामकाज केले आहे. पाहुयात Janalay express Marathi live twenty four न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
जय श्रीराम. जय श्रीराम. नंदू दादा आगे बढ़ो, नंदू दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र चव्हाण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवीन चौहान आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदू परब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय.
पक्षाच्या वतीने खूप लक्ष देऊन त्याच्यानंतर त्याला आपल्या पक्षाचं मजबूतीसाठी आणि देशासाठी एक स्थान दिलं जातं आणि त्याला एक पद दिलं जातं. खूप परिश्रमानंतर तुम्ही पक्षाला खूप वेळ दिला आपलं, त्याच्यानंतर पक्षाने तुम्हाला जिल्हाध्यक्षपद आज दिलेलं आहे. कशा पद्धतीने तुमचा अनुभव आहे, तुम्ही काय सांगाल?
भारतीय जनता पार पार्टीने जो मला माझा विश्वास ठेवला आहे आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी जो माझा विश्वास ठेवला आहे, त्या दोन्ही सगळी धोरणं, ते सगळे अ, अटी नियम हे नंतर ठरतील. माझं मी एक कार्यकर्ता म्हणून मला दिलेलं आहे, मी कार्यकर्ता म्हणून काम करीन आणि प्रत्येक वार्ड सक्षमपणे मी कसा तयार होईल आणि मा-, भाजपाचा किंवा महायुतीचा नगरसेवक कसा निवडून येईल यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. भाजपाने, भारतीय जनता पार्टी पक्षाने जी माझ्या जिम्मेदारी दिलेली आहे, तसंच रवींद्र चव्हाण साहेब म्हणजे दादा यांनी जो माझा विश्वास ठेवला आहे तो विश्वास त्यांचा सार्थ करून दाखवेन आणि संपूर्ण कल्याण जिल्हा जिल्ह्यामध्ये भाजपा कशी वाढेल आणि संघटनात्मक सक्षम होईल यासाठी मी संपूर्ण प्रयत्न करेन.
तुमची
भारतीय जनता पार्टीने तळागाळातील कार्यकर्त्यांना व आमचे दादा रवींद्र चव्हाण यांनी न्याय देण्याचं काम केलं आणि नंदूजी परब ते नक्कीच त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असं काम करतील. त्यांना पुढील वाटचालीला माझ्या भारतीय जनता पार्टी वाहतूक सेलच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचा नंदूजी परब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदूजी परब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. नंदूजी परब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय.